निवडणुकीपूर्वीच आघाडींमध्ये दुफळी माजली आहे, ते एकमेकांच्या विरोधात लढत आहेत, त्यामुळे विरोधकांवर अजिबात विश्वास न ठेवता भाजपा महायुतीला विजयी करावे असं आवाहन आमदार सुभाष देशमुख यांनी केलं.
बुधवारी आमदार सुभाष देशमुख यांनी सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील ग्रामीण भागात माळकवठे, कारकल, लवंगी, सादेपूर, बाळगी, हत्तूर भागात प्रचार दौरा केला. यावेळी बोलताना भाजप महायुतीचे उमेदवार आमदार सुभाष देशमुख म्हणाले की निवडणुकीपूर्वीच आघाडीमध्ये दुफळी माजली आहे, ते एकमेकांच्या विरोधात लढत आहेत, त्यांचेच प्रश्न त्यांना सोडवता आले नाहीत तर हे जनतेचे प्रश्न कसे सोडवतील? त्यामुळं विरोधकांवर अजिबात विश्वास न ठेवता भाजप महायुतीला विजयी करावं असं आवाहन त्यांनी केलं. शासनानं मोफत सिलेंडर देण्याचा निर्णय घेतला, त्यामुळं यावर्षीची दिवाळी चुलीवर न होता महिलांनी गॅसवर साजरी केली. विरोधकांकडे कोणतेही मुद्दे नसल्यामुळं ते खोटा प्रचार करत आहेत. निवडणूक जशी जशी जवळ येईल तसतसं त्यांना जाती आणि धर्माची आठवण होत आहे. समाजात फूट पाडून सत्ता काबीज करण्याचा त्यांचा हा डाव आपण हाणून पाडू. तर राजकारणाबरोबरच समाजकारण करत आमदार सुभाष देशमुख यांनी ग्रामीण भागात आर्थिक आणि सामाजिक चळवळ गतिमान केली आहे. अन्नपूर्णा योजना, सामुदायिक विवाह सोहळा अशा विविध उपक्रमातून त्यांनी समाजातील सर्व घटकांबरोबर नातं जोडलं आहे. त्यामुळं त्यांच्या मागे मतदारांनी उभं राहावं असं आवाहन उपस्थित मान्यवरांनी केलं.
48 कोटीचा जवळपास निधी दिलेला आहे. डिपार्टमेंट असेल, तलावाचं पाणी असेल, पाण्याचा प्रश्न असेल गावचा, अंतर्गत रस्ते असतील आणि जवळपास आपल्या दक्षिण सोलापूरमध्ये बापूंनी शेतकऱ्यांसाठी रस्ता त्यांच्या त्यांच्या म्हणजे शेतापर्यंत जाण्यासाठी आवर्जून लक्ष घालून रस्ते बनवले आहेत, हे सगळे आपण जाणतोच. त्याबरोबर अप्पल तहसील कार्यालय असेल, अशा भरपूर योजना बापू तुम्ही आणलेल्या आहात. तुमचं आमच्यावर प्रेम आहे आणि तुम्ही नेहमीच चांगल्या कामाला, कार्याला पसंती देता, तर असंच कार्य आपल्या हातून घडत राहो आणि ही लोकसेवा घडावी. आम्ही तुमच्या पाठीशी 100% आहोत.
उजनीचं पाणी कॅनल करून आणून त्याला जोडले, भरपूर पाणी झालं. ज्यांचं एक तास मोटरी चालत नव्हत्या त्या सगळ्यांचं आता 8-8 तास न थांबता मोटरी चालतात. आणि आपल्या तालुक्यातील विजेची सोय एवढं आपल्या बापूंनी केलं की जिल्ह्यात कुठल्याच तालुक्यात एवढं नाही. 3-4 गावामध्ये एक 33 केव्हीचं सेंटर आहे, प्रत्येक 3-4 गावामध्ये. हे एवढं मोठं विद्युत जाळं पसरवलं. आता कुठलंच लोड शेडिंग नाही किंवा नेमकं मध्येच 100 वेळा जाणं येणं नाही. 2014 पूर्वीचा आपण सगळे शेतकरी आहोत, आठवा किती वेळा लाईन जात होतं तर किती वेळा त्या MSCB वरती म्हणजे शिव्या देत आपण जात होतो. आणि आता ते MSCB कुठे आहे बघायची बी गरज नाही, एवढं व्यवस्थित आपलं त्या एक विजेचा प्रश्न सोडवलेत बापू. दुसरा प्रश्न मुसाचा सोडले, म्हणजे रस्त्याचा सोडला.
थापावाल्या लोकांकडे नाही आहे. आज समोरचे 24 उमेदवार मध्ये 23 उमेदवार थापावाले ते. त्याच्यात ना सिमेंट आहे, ना खडी आहे, ना वाळू आहे. मारलं की खाली पडलं. खोटं बोलतो का मी? सत्य आहे ना? मग ते विकासाचं ध्येय, स्वच्छ व्यक्तिमत्व आणि तालुक्याला पुढे घेऊन जाण्यासाठी प्रत्येक शेतकरी, कष्टकरी, 12 बलुतेदाराचं जे अडचण असेल ते सोडवण्याचं काम फक्त बापूसाहेब करतात.
यावेळी भाजपचे तालुका अध्यक्ष संगप्पा केरके, हनुमंत कुलकर्णी, चनगोंडा हविनाळे, मळसिद्ध मुगळे, अंबिका पाटील, आप्पासाहेब मोटे, सचिन कुलकर्णी, साहेबलाल हवालदार, सचिन पाटील आदींची उपस्थिती होती. दरम्यान आमदार सुभाष देशमुख यांनी बसवारूढ मठाचे मठाधिपती गुरुवर्य परमपूज्य शिवपुत्र महास्वामीजी यांच्या मठाला भेट देऊन त्यांचे आशीर्वाद घेतले.